मी संदीप वायदंडे, Sk marathi चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक आभार. मॅडम, तुमच्या हॉलचं सर्वात प्रथम आम्हाला नाव सांगा.
एस एस लॉन आमच्या लॉनचं नाव आहे. औंधमध्ये आहे प्रॉपर.
मेन रस्त्यापासून किती किलोमीटर अंतरावर आहे?
मेन रस्त्यापासून एक ते दीड किलोमीटर, जास्तीत जास्त एक किलोमीटरच, जास्त लांब नाही आहे मेन रस्त्यापासून. नमस्कार, माझं नाव स्मिता कदम. आम्ही औंधमध्ये एस एस लॉनची स्थापना केलेली आहे. तर आपला पत्ता सांगेन मी तुम्हाला. आपला पत्ता आहे औंध एस एस लॉन, गोपूज रोड, रानवारा धाब्याच्या पाठीमागून एक रस्ता येतो आणि दुसरा रस्ता म्हणजे खरशिंग रोड. खरशिंग रोडपासून पण तुम्ही येऊ शकता आणि गोपूज रोडकडून पण तुम्ही येऊ शकता, पण प्रॉपर औंधमध्येच आहे आपलं एस एस लॉन.
तुम्ही काय नवीन ऑफर बिफर ठेवलेत का?
ऑफर ठेवलेली आहे तशी आम्ही नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णवची ऑफर आहे. त्या पॅकेजमध्ये आपण लॉन देतो आहे. लॉनतर्फे टेबल, खुर्च्या वगैरे जे काय आहे, कॅटरिंगची भांडी वगैरे सगळं काही आपल्यातर्फे मिळेल. दुसरं म्हणजे डेकोरेशन, कॅटरिंग आपलं स्वतःचं आहे लॉनतर्फेच, त्यामुळे त्या पॅकेजमध्ये कस्टमरला दुसरीकडे कुठं जायची गरज पडणार नाही आहे. कॅटरिंगची जी सोय आहे, आचारी, स्पेशल आचारी आपल्याकडून मिळेल, बुफे सिस्टीम आपल्याकडून मिळेल, वाढपी मुलं मुली, व्ही आय पी मुली सर्व काही आपल्याकडून मिळेल. हां, भोजनाची व्यवस्था आम्ही करणार, फक्त जे काही मटेरियल असेल जेवणाचं ते फक्त पार्टीने द्यायचं. बाकी व्यवस्था सगळी त्याच पॅकेजमध्ये तेवढ्याच अमाऊंटमध्ये मिळेल. फक्त एवढं राहील की नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णवमध्ये तुमच्या लोकांचं लिमिटेशन किती आहे त्याच्यावरती ते पॅकेज अवलंबून असेल. तर ज्यांना कोणाला ते पॅकेज घ्यायचं असेल त्यांनी डायरेक्ट ऑफिसला येऊन संपर्क केला तरी चालेल. आता आमचा संपर्क पत्ता तर मी तुम्हाला सांगितलं आहेच, मोबाईल नंबर एक्क्याण्णव सेहेचाळीस चौदा एक्क्याण्णव चौऱ्याऐंशी.
टोटल किती एरिया आहे?
टोटल लॉन आपलं दोन एकरामध्ये आहे. तीन एकर आपलं फक्त पार्किंग आहे, प्रशस्त पार्किंग, जेवणाची प्रशस्त व्यवस्था, किचन प्रशस्त आहे, आपलं रूम आहेत, ए सी रूम आहेत नवरा नवरीसाठी, प्रशस्त स्टेज आहे आपलं, विथ लायटिंगची वगैरे सगळी सोय आपल्या लॉनकडून मिळते.
आता मॅडम, सपोज समजा एखादा कार्यक्रम दुपारचा असला तर तुम्ही काय व्यवस्था करू शकता?
दुपारचा कार्यक्रम असेल तर आमच्या लॉनतर्फेच मंडपची पूर्ण व्यवस्था आमच्यातर्फे त्याच पॅकेजमध्ये करून दिली जाईल.
म्हणजे सगळ्या म्हणजे वाढपी वरातीवर लोक लोक जे येतात त्यांना तुमच्याकडे राहायचं
हां, म्हणजे लग्नासाठी जे अ, येणार आहेत, लोकं येणार आहेत, तर त्या लोकांना बसणं, कारण आपलं ओपन लॉन असल्यामुळे शक्यतो जे गोरख मुहूर्तावरती लग्न वगैरे होतात त्यासाठी ओपन लॉन असतं. पण कधी कधी काय होतं की दोन तीन ठिकाणी लॉन म्हणजे अ, कार्यालय वगैरे बुकिंग असतील तर कोणाला मिळत नाही तारीख. दुपारचा कार्यक्रम असेल पण त्यांना असं अवाढव्य जागा पण पाहिजे असेल तर त्यांचा उन्हाचा प्रश्न राहील ना. तर आमच्यातर्फेच मंडपाचा कोणताही एक्स्ट्रा चार्ज न घेता आम्ही आमच्यातर्फे मंडपाची सोय करून देऊ.
अजून कोणते कोणते कार्यक्रम तुम्ही इथं घेऊ शकता?
अ, आपल्याकडे प्रत्येक कार्यक्रम प्रत्येक कार्यक्रम होणार, म्हणजे साखरपुडा असेल, लग्न, बड्डे, बारसं, ॲनिव्हर्सरी, गेट टुगेदर, महिलांचे होम मिनिस्टरचे कार्यक्रम, किटी पार्टी वगैरे, म्हणजे कोणताही कार्यक्रम असू देत, पूर्ण व्यवस्था आम्ही करून देतो. प्रॉपर नियोजन आहे आमच्याकडं. म्हणजे त्या कस्टमरला दुसरीकडं कुठंही जायची गरज नाही, कारण डेकोरेशन, कॅटरिंग सगळं आपलं स्वतःच असल्यामुळे.
सपोज त्यांना साऊंडची गरज असली तर साऊंडची व्यवस्था तुम्ही करून देता?
सगळी सगळी व्यवस्था डी जेपासून आपल्याकडे व्यवस्था आहे. गाण्यांची मेहफिलसुद्धा आपण आपल्याकडे अ, आहे. ते सुद्धा अ, विविध प्रकारचं जे काय मनोरंजनाचं जे काय असेल ते सगळं आपल्याकडे अवेलेबल आहे. कस्टमरला कुठंही जायची गरज नाही. कस्टमर इथून नाराज होऊन जाणारच नाही, हाय ही गॅरंटी आमची.
मॅडम, नवरा नवरीच्या अ, ह्याच्या खोल्या, अ, संडास बाथरूमची सोय आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था कुठे आहे ते एकदा सांगा.
हं. बरं. अ, आता आपल्याकडं नवरा नवरीची जी रूम आहे त्या रूमला त्यांचं स्वतंत्र अटॅच टॉयलेट बाथरूम दिलेलं आहे आपण. पाण्याची मुबलक सोय आहे. दुसरं म्हणजे बाकीचे जे येतात लग्नासाठी लोकं येतात त्यांच्यासाठी सेपरेट टॉयलेट बाथरूम आपण बाहेर केलेलं आहे, तर ते पण प्रशस्त आहे. तिथं पाण्याची व्यवस्था पूर्णपणे अ, मुबलक पाणी आहे, पाणी तुम्हाला कमी पडणार नाही. जेवणाचा जो सेक्शन आहे तिथं हात धुण्यासाठी नळाचा सेक्शन सेपरेट केलेला आहे. वॉश बेसिन वगैरे सगळं प्रॉपर आहे. दुसरं म्हणजे किचन आपलं ते पण प्रशस्त आहे. किचनसाठी जे काही आचारी लोक असतात ते भांडी वगैरे धुवायची असतात आचारी लोकांची, त्याचा पण भांडी धुण्याचा सेक्शन आपला वेगळा सेपरेट केलेला आहे. त्यामुळं तुम्हाला कशाचीही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. सगळं प्रशस्तच आहे आपल्याकडं.
तुमचे स्टेज
स्टेज आपलं वीस बाय तीसचं आहे. प्रशस्त स्टेज आहे. कितीही मोठा सेट असेल डेकोरेशनचा तर तो तिथे बसतो आणि कितीही लोक समजा स्टेजवरती नवरा नवरीबरोबर इतर असतात, काही वेगळं तिथं सेटअप लावायचे असतील तरी ते व्यवस्था तिथं पूर्ण होते. एव म्हणजे प्रशस्त आहे स्टेज. आणि पिण्याचं पाण्याचे जारसुद्धा आपल्या लॉनतर्फेच मिळतील. पिण्याचं पाणी स्वच्छ जारचं प्रॉपर फिल्टर केलेलं पाणी आपल्याकडून मिळेल, ते जे पाणी बाधणार नाही कोणाला, त्यामुळे तेही व्यवस्थितच आहे आपल्याकडं आणि वापरण्याचं पाणीसुद्धा मुबलक आहे. नमस्कार, माझं नाव स्मिता कदम. आपण औंधमध्ये एस एस लॉन ओपन केलेला आहे. तर एस एस लॉनमध्ये तुमचा कोणताही इव्हेंट असेल तर त्याचं बुकिंग सुरू झालेलं आहे. प्रशस्त लॉन आहे, पूर्ण ओपन निसर्गरम्य वातावरण इथं आहे. तर ह्या संधीचा तुम्ही सगळ्यांनी लाभ घ्यावा, हे मी Sk marathi या चॅनेलमार्फत तुम्हाला सगळ्यांना सांगत आहे. तर प्रशस्त लॉन आहे, एकदा अवश्य लॉनला येऊन तुम्ही भेट द्या. आमच्या लॉनचा पत्ता S S lawn, Aundh, Gopuz road, Ranwara धाब्याच्या पाठीमागे. आपले बोर्ड वगैरे लागलेले आहेत, तुम्हाला यायला का कसलीही अडचण येणार नाही, रस्ता सोपा आहे. तर आपला मोबाईल नंबर एक्क्याण्णव सेहेचाळीस चौदा एक्क्याण्णव चौऱ्याऐंशी. धन्यवाद.
इथं आल्यानंतर छान वाटलं, प्रशस्त वाटलं. गार्डन वगैरे, लॉन वगैरे अतिशय उत्तम केलेली सोय आहे. किचन वगैरे प्रशस्त हॉल वगैरे आहे. पुन्हा प्रशस्त डेकोरेशनचे वगैरे सोय चांगली आहे आणि त्यांचं पॅकेज हे अतिशय उत्तम आहे. नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णवमध्ये अतिशय उत्तम सोय औंध शहरामध्ये त्यांनी करून दिलेली आहे. तरी या संधीचा, सुवर्णसंधीचा लोकांनी फायदा घ्यावा असं मला वाटतं.
माझं नाव दत्तात्रय जाधव. मी मुलाच्या लग्नासाठी बऱ्याच ठिकाणी हॉल वगैरे पाहिले, परंतु मला काय ते आपल्या बजेटमध्ये बसले नाहीत. त्यामुळे मी एस एस लॉन म्हणून मला माझ्या जवळचाच मित्र आहे आणि त्यांचे पार्टनर आहेत स्मिता कदम, यांच्याशी माझा संपर्क झाला आणि त्यांचा जो लॉन्स आहे एस एस लॉन, तिथे मी गेलो, त्यांना भेट दिली आणि खूप चांगली सुविधा आहे, प्रशस्त असं आहे. जवळजवळ दोन ते तीन हजार माणसं सहज बसू शकतात. शिवाय टॉयलेट सुविधा चांगली आहे. शिवाय त्यांचा मंडप, डेकोरेशन ह्या सर्व सुविधा ह्या स्वतः ते कॅटरर्स म्हटलं तरी कॅटरर्सची सुद्धा सुविधा ते करून देत आहेत आणि चांगल्या प्रकारे आणि कमी बजेटमध्ये, मला जसं माझं बजेट होतं त्या बजेटमध्ये मला त्यांनी हा लॉन्स मला मी बुक केलेला आहे. आता मेची चार तारीख माझी बुक आहे, मुलाचं लग्न आहे, मला खूप आनंद झाला आहे आणि मी स्मिता कदम मॅडम यांचे खूप आभारी आहे. मित्रांनो, इथे येण्यासाठी एस एस लॉनला सगळ्यात जवळचं म्हणजे मुक्काम पोस्ट औंध, यमाई देवीचं औंध आणि गोपूज रोडला रानवारा ढाबा आहे, त्याच्या पाठीमागे हा एस एस लॉन निसर्गरम्य ठिकाणी आहे. बघा, तुम्ही अवश्य भेट द्या.